मित्रांनो, काय म्हणलं हो आता तुम्ही?
कशाला?
हा.
इथं म्हणलं डोबळा कुणी पाडलाय, खिडकीला डोबळा पाडलाय, तर ते कुणी सांगितलं नाही, त्यातनं मच्छर आत येतो या.
ती मच्छरनं डोबळा पडलाय, माहिती आहे का?
मच्छरनं डोबळा पडेल.
तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, ही मच्छर म्हणजे कुठला मच्छर? हे आमचा मोठा मच्छर आहे.
आता मी काय त्यातनं बाहेर ना आता येतोय का आतनं बाहेर जातोय?
हा. सारखं तिथं बोट घालू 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 ती डोबळा पडलाय, ती पडलाय मच्छरदानीला, आणि सांगते आता दुसऱ्याचं नाव काय हा.
मी कशाला त्यातनं जातोय तिकडं इकडं?
जाण्याचं नाही प्रश्न.
मग?
तिथं सारखं कोणवरनं हे करत असतंय, दाबत असतंय?
काय नाही, मी आत्ता बघितलं ही.
आता बघितलं तर कसं कसं केलं?
हे काय हे असं?
हे होल मोठं करते तर हे असलं काम ह्यांचे ती येडे डोक्याचं हल.
होल मोठं करायला आहे, मला तेवढंच काम आहे.
हा.
ते
केवढा डोबळा मोठा केला बघता बघता.
अगं काय आता असा राग येतो ना, ते मी केलाय का का?
झाला, चढला आवाज. चढला.
मग माझ्या कसा काय तू ही करते?
मी बघितलं ना तुम्हाला डोबळ्यात त्या बोट घालताना, ताव म्हणून मी म्हटलं तुम्हाला.
करणार तुम्ही न आणणार माझ्यावर.
का?
मी नाही ते काय केलेलं, उगाच कारण डोकं खाऊ नको माझं.
मग एवढं जरी दिमाग पाहिजे, तुम्ही काय केलं नाही, मग आम्ही कशाला तिथं बोट घालत बसू? हा?
मग एवढं मोठं डोबळा कसं पडलं?
पडलं असेल मनानं. मग तुम्हीच पडला.
मी नाही पाडला, तुम्ही पाडलाय. तरी मी म्हणतोय बायको तिथनं काय अशी डोकून.
हा, हा का, हा का, हा का. सवय कोणाला, सवय कोणाला आहे? डोकं.
जोशिता.
हा. काय काय?
जोशिता आहे.
हा, हाक मारतो.
हा.
म्हणून आम्ही तिथनं डोबळ पाडतोय.
हा, तिथनं दिसत नाही, या जाळीतनं नीट दिसत नाही बघितलं.
हाका मारत मारत. हा.
त्यामुळे घोटाळा.
हे असं आहे, घावतं कधीतरी घावतं, पण ना डोक्याला ताप देतं मरणाचं. मित्रांनो, का बोलत बोलतच असं करतं, येड्यावानी झपाटल्यावानी करते. काय बोलायचं या नवऱ्याला?
अगं मला तू का ग अशी करते?
चला, काय नाही करत.
मग?
राहू द्या, आपलं जेवण करून घेऊया.
जेवण
करून घेऊया, जेवूया.
हा, मग असं म्हण की. तरी म्हणलं असं का म्हणते. ए, चल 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 जेवाय.
नाही आता मला जेवायचं.
मग माझ्या अगोदर हाणला चल कचकुटून, त्यामुळे तुझं मग.
कच कुठून? बघितलं का कसं आहे? इथं आलं डोबळा दाखवायला, डोबळा दाखवला दाखवला ना, आता म्हटलं खाल्ला चल कचकुटून. आता कधी खाल्लं त्या पोरी ये तो का?
तुला भुका लागणार.
ये जा ये जा, सगळं आत बाहेर आत आणते ते. आणि कधी खाल्लं हो तुम्ही?
मी नाही तू.
मी.
हा.
कधी खाल्लं?
का आता काय आम्हाला माहित, चोरून खाल्ला असेल तर.
ये ये जेवायला.
चोरून खायची तुम्हाला सवय, मला नाही.
ये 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 जेवायला ये जे.
हो, जेवायला ये.
तुझ्याशिवाय मला घास पण जायना त्याच्या आईला. काय भानगड आहे कोणास ठाऊक.
तर नुसतं म्हणायचंय घास जायना. माझा नवरा तर माझ्यापेक्षा पोटभर पाणी खातं आणि नुसतं नावाला सांगणार तुझ्याशिवाय मला जेवण जात नाही. हे का नाही?
असं काय नाही.
हे का सगळ्याच्या आधी जेवाय बसले
आमचं काय नसतं, माझं जेवणाचं काय नसतं.
म्हणून सगळ्याच्या आधी बसले.
मला लय लागत पण नाही आणि मी लय कमी खात पण नाही
कमी खात नाही मला माहित आहे, कमी नाहीच खात.
आणि लय लागत पण नाही मला.
आणि आणलं का मित्रांनो, कसं बसलंय मांडी घालून सगळं का जवळ घेऊन बसलंय कसं.
इथं गुळवणी, तिथं पोळ्या, तिथं दूध, इथं भात, तिथं भात, डबल भात कसं काय?
अहो त्यात कमी आहे आणि त्यात जास्त आहे. आता केलाय ताजा.
शीत खारड खरडन परत काय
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 खरड कुरड म्हणलं.
तळण आणि त्यातच ठेवलाय भजी.
हा
भजी झाला असेल पिचपिचीत आता त्याच्यामुळे.
आता पिचपिची सकाळी डबल डबल खाऊन खाऊन.
मग अशी तर केलंय काय अहो. खाल्लं ते खाल्लं, तेवढं राहिलेलं साईडला काढलं.
हो, पण एकात करायचं नसतंय. अगं तुमचा डोक्यातला मेंदू कुठे ठेवला बायकोच्या माझ्या कोणाच ठाऊक.
हाय का, हाय का, कोणाचं नाही का हो ना की परत बायको हायच हायच बायको.
आलं का?
अगे मला चक्करले.
इकडून तिकडून यायचं ना बायको बायको बायकोच करायचं.
बायकोनं नुसतं असा हात लावला तरी चक्करल्यासारखं झालं. काय करंट बिरंट आहे काय हातात?
फिरतयच गोल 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 फिरतय या.
मग बरं ये जेवाय.
बसा बघत, नुसतं बघत बसायचं जेवणाकडं. कशाला तर खायचं आहे.
वाढ वाढ जेवायला वाढ आता, मग झोपायला बरं वाटतं जे पोटात अन्न असलं की.
होय ना?
हम्म.
काय आता
तुझं
आता काय रीतच आहे.
पुरी आणते तेच की हो. बाई खाऊन खाऊन सारखं पत्तय सारखं पत्तय, ह्या पदनाला काही येडच नाही, सारखं पातय. काय करावं करावं ह्या माणसाला काय कळना, डोकं नुसतं उठवलं या. आ सहज बोलायला लागलं तरी हायच मधी वाजावतय तुतारी फुतारी. हा हे का सारखं
तुझं काय कान फाटत्यात वे लगेच?
मग कान फाटते ते जावा तवा हायच.
ऐकायची सवय ठेव. 19 वर्ष झाली तरी ऐक.
ऐकायची सवय ऐकून ऐकून कानाचं पडदं फाटलं,
तर रक्त नाही आलं कानात.
पडदं फाटलं. बघा पुरगीला दात कसं काढती या नुसती या काशी. हो का, हे असं हे असं काम आहे, हे का नाही?
ए
आता ती पोट पोट वाजते गाड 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 गाड.
काय कळतंय, पोट वाजतंय. ती सकाळपासनं पोळ्या गेल्या, ही गेलं पोटात, त्यामुळं पोट वाजतंय.
त्यामुळे जरा ते
मित्रांनो, हे माझ्या नवऱ्याचं बघा असंच असतंय काम.
होय ग मम्मा, पप्पांना जर एका दिवशी असं जर खात असतं तर नॉनव्हेज आणि आमरस जर चालला असता तर.
पप्पाची काय झाली असती ढंडाळी.
तुम्हाला दोघीलाच कपडे धुवायला दिले असती.
शी, आपण आता लावला.
पप्पाची कपड्यात झालेली पण कळाली नसती, अशी गत झाली असती. आहे का नाही हो तुमची?
हम्म.
अगं
आणि ते काय तसलं खायला काय मी काय तुमच्यासारखा मूर्ख आहे होता?
काय सांगावं?
तुम्हाला दोघींनाच म्हणलं असतं तुम्हीच खावा, बघूया तुमच्यावर ट्राय करून, मग माझ्यावर करून.
आम्ही तुमच्यावर ट्राय केला.
तर चला मित्रांनो, या तुम्ही पण जेवायला.
मिक्स करून
तर आज भारीपैकी बेत बनवलाय, पुरणपोळी बनवली.
तूच खायला असतीस.
तर मित्रांनो, या तुम्ही पण खायला.
या खायला पुरणपोळी, भात आमटी, भजी, कुरवड्या.
हो का, आमची पोरगी लय सांगते काय काय.
आता सगळ्याच आहे, मग काय त्यांना नुसतंच पुरणपोळी खायला.
पुरणपोळी सांगितल्यावर काय नुसतं आपण पुरणपोळी वाटतो का कुणाला?
नाही.
मग
तुमचं काय सांगावं, नुसतं पुरणपोळी दिली.
तुझ्यासारखं येडच करल ती. ये हायच येड.
पप्पा करतात असं केलं.
तर चला जेवा या मित्रांनो. तर बाय मित्रांनो.
बाय.